लोहारा युनियन बँकेचे कॅशियर दामोदर सुर्यवंशी यांची धाराशिव येथे बदली झाल्याने सत्काराने निरोप. लोहारा येथील युनियन बँक ऑफ इंडिया शाखेचे कॅशियर दामोदर देवीदास सुर्यवंशी यांची धाराशिव येथील युनियन बँक ऑफ इंडिया शाखेत वरिष्ठ सहाय्यक या पदावर पदोन्नतीने बदली झाल्याबद्दल लोहारा शाखेच्या वतीने श्री सूर्यवंशी यांचा सत्कार करून भेटवस्तू देऊन निरोप देण्यात आला. यावेळी लोहारा येथील युनियन बँकेचे शाखा व्यवस्थापक संदीप पुरी, डेप्युटी ब्रँच मॅनेजर मुकेश जाधव, विशेष सहाय्यक विकास जाधव, सहाय्यक विशाल बिरादार, कर्मचारी सचिन फताटे, बसय्या स्वामी, महादेव पवार, युनियन बँक ऑफ इंडिया शाखेचे ग्राहक सेवा केंद्र चालक अशोक दुबे, बबलू फकीर, प्रणव पत्रिके यांच्यासह आदी ग्राहक याप्रसंगी उपस्थित होते.